श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कार्तिकपौर्णिमा, tripuraripornima, तसेच उद्या देवदिवाळी देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे तरंगवण्याची देखील पद्धत असते. याला दीपदान असे म्हटले जाते. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. तुळशी विवाह देखील याच दिवशी समाप्त होतो. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी दीपदानाचे अधिक महत्त्व आहे. आपण या दिवशी नदी तीरावरती दीप लावणे याला खूप महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय व काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला फळ पाहिजे तसे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी दिवादान करणे याला खूप महत्त्व आहे. आपण अगदी या दिवशी मंदिरामध्ये देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपण पिंपळाच्या झाडाखाली किंवा नदी किनारी देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला एक दिवा सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा कसा प्रज्वलित करायचा? आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि काळे तीळ टाकायचे आहे. या 3 वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होते. त्याचसोबत भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. आता आंघोळ झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आपण आपल्या घराची स्वच्छता पहिल्यांदा करायची आहे. आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याचं लेपन आपण करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्याचं लेपन करावं. तसेच आपल्याला दरवाजाबाहेर रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं देखील काढावी. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता आपल्याला या दिवशी 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर हे जे काही दिवे आहे त्यासाठी आपल्याला मातीची पंतीच घ्यायची आहे. 2 मातीच्या पंत्या घ्यायच्या आहे. आता मातीची पंती अगोदर वापरलेली असेल तर ती तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिचा जो काही तेलकटपणा आहे तो देखील आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता ही मातीची पंती घेतल्यानंतर आपल्याला तिळाचं तेल घ्यायचं आहे किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. या दोन्हीपैकी तुम्ही एक तेल या दिव्यामध्ये टाकायचं आहे.
तसेच आपल्याला कलावा घ्यायचा आहे. लाल रंगाचा कलावा घ्यायचा आहे. त्याची वात आपण खोबरेल तेलामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायची आहे. आता ही भिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तिळाचं तेल टाकावं आणि या दोन्ही दिव्यांमध्ये आपण दुहेरी वातीची एक वात करून लावायची आहे. मग अशा प्रकारे दोन्ही दिव्यांमध्ये आपण दोन वाती टाकायच्या, तिळाचं तेल टाकायचं. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर ते म्हणजे आपल्याला एक लवंग या दिव्यामध्ये टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दोन्ही दिव्यांमध्ये एक एक लवंग टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, असे अख्खे तांदूळ घ्यायचे आहे. आता आपल्याला तांदळाचे 22 दाणे घ्यायचे आहे. 11 तांदूळ आपण एका दिव्यामध्ये टाकायचे आहे, दुसऱ्या दिव्यामध्ये परत 11 तांदूळ टाकायचे आहे. अशा प्रकारे आपण दिव्यामध्ये एका दिव्यामध्ये 11 तांदूळ आणि एक लवंग, तर दुसऱ्या दिव्यामध्ये देखील 11 तांदूळ आणि एक लवंग टाकलेला आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आता आपल्याला पिंपळाचं पान घ्यायचं आहे. अगदी अगोदरच्याच दिवशी तुम्ही पिंपळाचं पान तोडून आणलं तरी पण चालेल. पिंपळाच्या पानावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे. अक्षदा या अखंड असाव्या. त्या अक्षदांवरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या अक्षदांवरती आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यातील एक दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडला प्रज्वलित करायची आहे. तसेच याची वात ही पूर्व दिशेकडे असावी. तसेच दुसरा दिवा हा आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही वात कोणत्याही दिशेला ठेवू शकता, फक्त दक्षिण दिशेला आपल्याला वात करायची नाही. अशा प्रकारे दोन दिवे आपण सकाळीच प्रज्वलित करायचे आहे. शक्यतो तुम्ही सकाळी 12च्या आतच हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. आता हे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण एक वेळा करायचं आहे. तसेच श्री सुक्तम देखील आपण एक वेळा पठण करायचं आहे. आता पठण करणे अगदी तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या स्तोत्राचे पठण आपल्याला करायचेच आहे. आता हे पठण करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही सांगावी. मग घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नसेल किंवा मुलांचा आजारपण असेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही माता लक्ष्मीजवळ सांगायचे आहे. आता हे दिवे किती वेळ प्रज्वलित ठेवायचे आहे? आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दिवसभर देखील हे दिवे प्रज्वलित ठेवू शकता किंवा जर शक्य नसेल तर कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत तरी आपल्याला हे दिवे प्रज्वलित ठेवायचे आहे किंवा तुमची पूजा झाल्यानंतर 1-2 तास तरी हे दिवे प्रज्वलित राहिले पाहिजे. आता यानंतर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे. तसेच काळे तीळ देखील या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हे पाणी घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पण पिंपळाचं झाड तुमच्या जवळपास असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. अगदी हा उपाय संध्याकाळी केला तरी पण चालेल. पिंपळाच्या झाडाला आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला आपण हळदी कुंकू लावायचं आहे.
तसेच पिंपळाच्या झाडाजवळ देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण श्री विष्णू वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात देखील केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण श्री विष्णू पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहेत जी या झाडाची वैशिष्ट्ये आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही, त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. तर आता पिंपळाच्या झाडाजवळ आपण एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याखाली आपण धान्य ठेवायचं आहे. मग तुम्ही तांदूळ ठेवले तरी पण चालेल. तांदळावरती हळदी कुंकू वाहावं आणि त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. अगदी हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा देखील करायची आहे, कारण की पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी देखील वास करते. तसेच आपल्या पूर्वजांचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो असे म्हणतात. आता पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता आपण प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण बसायचं आहे. आपली इच्छा मनोकामना पिंपळाच्या झाडाजवळ आपण सांगायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि परत तुमची इच्छा मनोकामना तुम्ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही सांगू शकता. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. आता हा उपाय करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.